बीड जिल्ह्याच्या आष्टी येथील नगर बीड रस्त्यालगत असणाऱ्या आष्टीच्या नवीन बसस्थानकासमोर मी आहे आणि या बसस्थानकाचं काम गेल्या दहा वर्षापूर्वी सुरू झालं होतं. दहा वर्षानंतर हे बसस्थानकाचं काम अशा पद्धतीने पूर्णत्वाकडे जात आहे. आता काही किरकोळ काम राहिले आणि उद्घाटनाच्या प्रतीक्षेत हे आष्टी येथील बसस्थानक तब्बल दहा ते अकरा वर्षानंतर या बसस्थानकाच्या कामाला अशा पद्धतीने सुरुवात होती. माजी आमदार भीमराव धोंडे हे आमदार असताना त्या काळात हे काम सुरू झालं. त्यानंतर आमदार बाळासाहेब आजबे आमदार झाले, त्यांनीही काही काळ पाठपुरावा केला आणि आता आमदार सुरेश धस हे आमदार झाले. म्हणजे तीन आमदाराच्या कार्यकाळात जवळपास अकरा वर्षाचा कालावधी या आष्टी येथील बसस्थानकाला लागलेला आहे. आपण बघू शकतो की बसस्थानकाचं काम आता पूर्णपणे अशा पद्धतीने पूर्णत्वाकडे जात असल्याचं हे वास्तव दृश्य आपण बघू शकतो की परिसरामध्ये अशा पद्धतीने झालेलं आहे. बसण्यासाठी ही आसन व्यवस्था प्रवाशांसाठी करण्यात आली, लाईट पूर्णपणे बसवण्यात आली, कलरचं पण आता काम अंतिम टप्प्यात आले. पूर्ण जवळपास कलरचं काम पण पूर्ण झाले, फिटिंगचं काम पण पूर्ण झाल्याचं दिसून येत आहे. काही खिडक्या बसवण्याच्या राहिल्या आणि परिसरामध्ये अ, काँक्रिटीकरण आणि कंपाऊंडचं काम बाकी आहे. त्यानंतर हे काम अवघ्या एक दोन महिन्यामध्ये सज्ज होईल असं दिसून येत आहे. उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेलं हे आष्टी येथील बसस्थानकाचं वास्तव दृश्य आपण तब्बल अकरा वर्षानंतर पाहावयास मिळत आहे होते आणि आता हे काम पूर्ण होत आहे.
आमची अशी एकच इच्छा आहे की हे बसस्थानकाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे व येथील उद्योगधंदे सगळ्यांचे सुरळीत व्हावे. यासाठी आमची अशी मागणी आहे की शासनाने याच्याकडे त्यांचा जो काही निधी रखडला असेल तो त्यांना उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून हे काम पटकन होईल.
पण अजून बी इथं काही सुविधांची गरज आहे. सीसीटीव्ही सर्वत्र कॅमेरे बसवण्याची गरज आहे. काय मागणी?
हा कॅमेरे तर आहेत पहिले, अजून बी त्यात मला वाटतं वाढ करावी, जेणेकरून हा जेणेकरून शौचालय त्या ठिकाणी क- काही महिला उघड्या बसतात, त्यांच्यासाठी बी एक सेफ्टी म्हणून कॅमेरा असावा.
सर्व बाजू इथलं काही चोरीला जाऊ नये.
आणि दुसरी गोष्ट, चोरी बी नाही नाही होणार कॅमेरा बसवला तर.
इथं सर काय अं, काय वाटतं तुम्हाला की गेल्या अनेक दिवसापासून आष्टीचं बस स्थानकाचं काम रखडलं होतं, दहा अकरा वर्षानंतर हे काम होत आहे आणि इथं सुविधा नव्हत्या काही, आता काय काम पूर्ण होत आले, काय वाटतं?
हो.
नाही, बरोबर वाटते ते. आता जरा चांगली सुविधा झालेली आहे थोडीफार, बऱ्यापैकी चांगली शौचालय आणि त्याचं चांगलं ही व्हावं अशी विनंती आहे आमची.
एकूणच आपण पाहिले की अशा पद्धतीने आष्टीच्या बसस्थानकाचं काम पूर्ण होत आले. आता लवकरच हे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणार आहे, पण अजूनही इथं सुविधांचा अभाव आहे. या स्थानकाच्या परिसरामध्ये ऑल कंपाऊंड होणं गरजेचं आहे आणि सर्व बाजूने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी या ठिकाणी प्रवासी करत आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.